शासनाकडे गुंठेवारी कायदा अंमलात आणला गेला आणि पूर्वी शेतजमिनीचे तुकड्यांमध्ये होणारी खरेदी बंद झाली. तरीही काही एजंट म्हणा किंवा काही खरेदीदार म्हणा, खरेदी बंद आहे किंवा तुकडेबंदी कायदा लागू आहे तरीही अशी खरेदी करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे अशा खरेदीची नोंदणी सध्या बंद असल्याने अशी खरेदी नोटरीद्वारे, स्टॅम्पवर, एखाद्या कराराद्वारे किंवा अन्य एखाद्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी खरेदी नोटरीद्वारे किंवा एखाद्या कराराद्वारे करता येईल का, अशी नोटरीद्वारे केलेली खरेदी कायद्याने वैध असते का, नोटरीद्वारे खरेदी केली तर बांधकाम करता येईल का, नोटरीद्वारे खरेदी केली तर बँक किंवा वित्तीय संस्था आपणास कर्ज देईल का, या आणि अशाच काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, गुंठेवारी कायदा लागू झाल्यानंतर अनेक व्यक्तींचे पैसे साठवून छोटे छोटे तुकड्यांमध्ये खरेदी करण्याचे स्वप्न भंगले. मग असे स्वप्न भंगले तरीही ते स्वप्न पूर्ण करण्याच्या हेतूने हे व्यक्ती एजंटच्या बोलण्यात गुंतून किंवा चुकीचे सल्ले वगैरे घेऊन नोटराईज करार करतात आणि मग अडचणीत येतात. मग आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न की तुकडेबंदी कायदा लागू असून नोटरीद्वारे खरेदी करू शकतो का, तर नाही. तर बघा, यासाठी नोटरी खरोखर कशासाठी केली जाते किंवा नोटरीचा खरा उद्देश काय असतो हे जाणून घेणे आवश्यक आहे. ज्यावेळेस दोन पार्टीजमध्ये काही करार होत असेल आणि असा करार कुठेतरी लेखी स्वरूपात असला पाहिजे असे त्या दोन्ही पक्षकारांना वाटत असते. त्यामुळे ठरलेल्या कराराबाबत काहीतरी लेखी असावे याकरिता आपण तो करार कागदावर टाईप वगैरे करून त्यावर आपल्या भागातील नोटरी वकिलांकडून प्रमाणीकरण म्हणून लाल शिक्के मारून घेत असतो. मग हा नोटराईज दस्तऐवज दोन पक्षकारांमध्ये सामंजस्याने झालेल्या कराराबाबत असतो की ज्यामध्ये त्या करारासोबत अटी व शर्ती देखील लिहिलेल्या असतात. परंतु या ठिकाणी एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की भारतीय नोंदणी कायद्यामध्ये असे नमूद आहे की ज्या प्रॉपर्टीची किंमत 100 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक असेल अशा प्रॉपर्टीच्या हस्तांतरणाचा व्यवहार हा नोंदणीकृत असणे कायद्याने गरजेचे आहे. त्यामुळे अशा गुंठ्यांचे खरेदी खत हे नोटरीवर न केलेले योग्य राहील. परंतु अनेक वेळा एक विषय असा देखील असतो की ही गुंठेवारीमधील प्रॉपर्टी चांगली असते, उत्तम लोकेशनला असते आणि महत्त्वाचे म्हणजे प्रॉपर्टी घेणाऱ्या व्यक्तीच्या पैशाच्या बजेटमध्ये असते. मग अशा वेळेस हा प्रश्न निर्माण होतो की त्या प्रॉपर्टीसाठी पैसे दिलेबाबत नोटरी करू शकतो का, तर निश्चितच तुम्ही तसा करार नोटराईज करून घेऊ शकता. परंतु त्यामध्ये सध्या गुंठेवारीचे व्यवहार बंद आहेत त्यामुळे नोटरी करत आहोत असा उल्लेख करा. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की असा नोटराईज करार केल्याने तुमचे नाव त्या प्रॉपर्टीच्या सातबारा उतार्यावर मालकी सदरात येणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी नोटरीद्वारे पैसे देताना एक रिस्क ही देखील राहते की तो जमीन मालक जसा तुमच्याकडून पैसे स्वीकारत आहे तसा अन्य व्यक्तींकडूनही पैसे स्वीकारू शकतो, याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकतर असे गुंठ्यांमधील जमिनीची खरेदी विक्री नोटरीद्वारे करू नका, कारण नोटरीद्वारे व्यवहार झाल्यामुळे त्याला कायदेशीर वलय नसते. त्यामुळे ती प्रॉपर्टी घेणाऱ्याचे नाव सातबारा उतार्याला मूळ जमीन मालकाच्या जागी लागणारच नाही, त्याचा खरेदीचा वेगळा असा फेरफार देखील बनणार नाही. म्हणजेच नोटरीद्वारे केलेला खरेदीचा व्यवहार हा वैध नसतो, म्हणजेच व्हॉइड असा असतो. आणखीन एक प्रश्न असा असतो की नोटरीद्वारे खरेदी केली तर त्या ठिकाणी आपणास बांधकाम वगैरे करता येईल का? तर नाही, कारण आडातच नाही तर पोहाऱ्यात कुठून येणार या म्हणीसारखी त्या जमीन घेणाऱ्याची तरा होऊन जाईल. म्हणजेच नोटरीद्वारे खरेदी दस्त केल्यानंतर घेणाऱ्याचे नाव प्रॉपर्टीला मालकी हक्काने लागणार नाही आणि त्यामुळे जे घराचे बांधकाम करणार आहे त्याची परवानगी स्वतःच्या नावे मागता देखील येणार नाही आणि त्यामुळे तुम्ही बांधकाम जरी केले तरी ते तुमच्या नावे होणार नाही. त्यामुळे नोटरीद्वारे खरेदी करून तुम्ही त्या प्रॉपर्टीवर बांधकाम करू शकणार नाही. आता आणखीन एक प्रश्न असा की नोटरीद्वारे खरेदी केली तर बँका किंवा वित्तीय संस्था कर्ज देतात का? तर नाही, कारण कोणतीही बँक असेल किंवा वित्तीय संस्था असेल तरी देखील ती कर्ज देत असताना अनेक बाबी पाहते, जसे की मालकी हक्क, जमिनीचा धारणा प्रकार, तसेच मालकाचा त्या जमिनीबाबत केला गेलेला व्यवहार. त्यामुळे अगोदर पाहिल्याप्रमाणे जर नोटरीद्वारे एखाद्या व्यक्तीस मालकी हक्कच प्राप्त होत नसेल तर त्या व्यक्तीस ती जमीन तारण घेऊन कर्ज प्रकरण तरी कसे मंजूर होईल? त्यामुळे तुमची खरेदी बेकायदेशीर अशी असल्याने कर्ज वगैरेचा विषयच उद्भवत नाही. आणि आता आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न की मग असा गुंठ्यांमध्ये व्यवहार करायचा का नाही, आणि करायचा असेल तर कसा करायचा? बघा, मुळात जोपर्यंत एखाद्या कायद्याने एखादी बाब बेकायदेशीर ठरवलेली असते तोपर्यंत ती बाब न करणे कधीही योग्य. म्हणजेच शेतजमिनीचे गुंठ्यांमधील व्यवहार सरकारने थांबवलेले असल्याने पुन्हा हे व्यवहार सरकारने कायद्यामध्ये सुधारणा करून नव्याने सुरू करेपर्यंत थांबणे कधीही योग्य राहील. त्यामुळे असा व्यवहार करायचा टाळा. त्याचप्रमाणे अशी गुंठ्यामधील शेतजमीन आहे, तुम्हाला घ्यायची देखील आहे, तुमच्या पैशाच्या बजेटमध्ये देखील आहे, तसेच जमीन मालकास पैशाची गरज आहे, तर अशा परिस्थितीमध्ये ठरलेल्या मोबदल्याच्या 60% रकमेपेक्षा अधिक रक्कम जमीन मालकास देऊ नका. त्याचप्रमाणे जमीन मालकावर तुमचा खूप जास्त विश्वास असेल तरच असा व्यवहार करा, कारण नोटरीद्वारे व्यवहार करण्याचे बरेचसे तोटे आपणास पाहण्यास मिळतात. त्याचप्रमाणे पैसे देत असताना त्याचा नोटराईज करार करून घ्या. या करारामध्ये गुंठेवारी कायदा बंद असल्याने आम्ही असा करार करत आहोत असे नोटरी करारामध्ये स्पष्टपणे नमूद करा. आता व्हिडिओचा सार पाहिला तर आपल्या हे लक्षात येईल की एकतर गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी करू नये, असा कायदा जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत निश्चितच असे व्यवहार करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुंठेवारी आणि नोटरी खरेदी या बाबतीमध्ये कायदेशीर आणि महत्त्वाची माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.